माई माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज गुरुवार, दत्त जागर, दत्ताचे गाणे. तुला खांद्यावर घेईन, तुला मिरवीत नेईन, गुरुदत्ता दर्शनाला पायी पाय चालत येईन. गुरुदत्ताच्या दर्शनाला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला मिरवत नेईन, गुरुदत्ताच्या दर्शनाला पायी चालत येईन. ही तुझी वेडी अशी भोळी बाळी, येथे नरसोबाची वाडी. ही तुझी भोळी बाळी, येथे नरसोबाची वाडी. तुझी माया पुढे ओढी, दत्तात्रय तुझे रूप मी काळजात ठेवीन. ही माया पुढे ओढी, दत्तात्रयाचे रूप मी काळजात ठेवीन. गुरुदत्ताच्या दर्शनाला मी पायी चालत येईन, दत्ताच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला मिरवीत नेईन, तुला खांद्यावर घेईन, तुला मिरवीत नेईन. गुरुदत्ताच्या दर्शनाला मी पायी चालत येईन, गुरुदत्ताच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. तुझे गाणगापूर येता सुख पोचेल रे चिंता, तुझे गाणगापुरी येता सुख लाभेल रे चिंता. चाल चालून समता, हात ठेवे रे तुझ्या मा माझ्या माता. चाल चालून समता, हात ठेवी दत्त माता. दत्त ते येन तू रूप घे, धन्य होईल जीवन. दत्त देईन हो रूप, धन्य होईल जीवन. गुरुदत्त मी दर्शनाला पायी चालत येईन, दत्ताच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला मिरवीत नेईन, तुला खांद्यावर घेईन, तुला मिरवीत नेईन. गुरुदत्ताच्या दर्शनाला पायी चालत येईन, गुरुदत्ताच्या दर्शनाला पायी चालत येईन. दत्त आठव एक वा ता वारा, अथ सोबतला ती खरा. दत्त आठव एक वा तारा, अथ सोबत तीत खरा. जन्म मरणात चुकवीन चुकवीन तू फेरा. माझे नमन त्या ईश्वरा, मन दिसते रे लोप रूप.
माझे नमन त्या ईश्वरा, मन दिसावे लोप रूप. दत्तपायी बाहेरून तुझी मूर्ती रे छान. दत्तापायी रे बाहेरून तुझी मूर्ती रे छान. दत्ताच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. दत्ताच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला मिरवीत नेईन. तुला खांद्यावर घेईन, तुला मिरवीत नेईन. गुरुदत्ताच्या दर्शनाला पायी चालत येईन. गुरुदत्ताच्या दर्शनाला पायी चालत येईन. दत्त दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्या.